जय शिवराय पोरांनो, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ. स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थंबनेल बघितला आहे, मला थोडासा जर आलाय पण it's okay, बोलता येते मला. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मी कसा अभ्यास केला, एक्झॅक्टली ITमध्ये एंट्री कशी घेतली, कसं सगळं मी सोपं करून टाकलं. म्हणजे सोप्या गोष्टी होत नसतात, कराव्या लागतात, बरोबर आहे. तुम्ही पण जर IT जॉबचं प्रिपरेशन करत असाल किंवा खूप दिवस झालं प्रिपरेशन करत असाल असं मी म्हणेल, कारण मी दररोज बघतोय यार, दररोज बघतोय, 2 वर्ष झालं ट्राय करतोय, 3 वर्ष झालं ट्राय करतोय, तरीसुद्धा मला IT job भेटत नाही आहे. मला कसं पॉसिबल झालं, तुम्हाला का नाही होणार, कसं करायचं, सगळ्या या व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आत्ता तुम्ही आलात ना व्हिडिओवरती, जय शिवराय कमेंट सेक्शन भरला पाहिजे, कारण आपल्या देवाचं नाव घ्यायला आपल्याला कसली लाज. त्यामुळे एक लाईक आणि जय शिवरायची कमेंट प्रत्येकाची या व्हिडिओमध्ये पाहिजे. ओके, चला तर स्टार्ट करूया. बघा विषय कसा आहे, पोरं पुण्यामध्ये, बंगलोर, हैदराबाद मोठ्या सिटीजमध्ये जातात, ड्रीम बघतात IT कंपनीमध्ये मला जायचं आहे, IT job मला हवा आहे. BCA, BTech कुठलंही बॅकग्राऊंड असलं, इव्हन नॉन ITचे सुद्धा येतात ITमध्ये. माझं स्वप्न आहे जॉब घेण्याचं, हा हेतू बघून किंवा हा उपदेश, हा सॉरी उद्देश ठेवून पुण्यासारख्या ठिकाणी येतात किंवा शहरामध्ये जातात. पण एक सांगू पोरांनो, तुमचं ड्रीम सेट आहे यार, ड्रीम सेट आहे. त्या ड्रीमला अचीव करण्यासाठी जी जान मेहनत घ्यावी लागते, रात्रंदिवस कष्ट करावे लागतात, मेहनत घ्यावी लागते. हे फक्त बोलण्यापुरतं मर्यादित नाही आहे, हे कृतीमध्ये आणलं सुद्धा गेलं पाहिजे. कारण पोरं तर येतात रे, येतात येतात, अरे त्याला 10 लाखाचं पॅकेज लागलं, त्याला 15चं लागलं, हे स्वप्न बघून येतात, मला सुद्धा लागलं पाहिजे, मी सुद्धा येणार. पण आल्यानंतर काय होतं आणि काय नाही हे प्रत्येकाला माहीत आहे. तर पालक वर्ग हा व्हिडिओ बघत असेल तर मी सगळ्या पालक वर्गांना सुद्धा सांगू इच्छितो, तुमची पोरं पुण्यासारख्या ठिकाणी जात आहे, तुमची पोरं मोठ्या सिटीजमध्ये जात आहे, तुम्ही गावाकडे आहेत, you don't know, तुम्हाला माहीत नाही आहे काय चालू आहे, काय आहे सध्या परिस्थिती तिथे. तुमचा पोरगा, तुमची मुलगी अभ्यास करते की नाही, दररोज अपडेट घेत चला. आज काय झालं, प्रत्येक दिवसाचे अपडेट घेत चला, मी तर सांगेन. कारण तुम्हाला पण माहीत आहे, मला पण माहीत आहे, काळ खूप वाईट आहे, बरोबर आहे. आपल्या घरून जर शहरामध्ये आपला मुलगा, आपली मुलगी जात असेल ना, तर एक्झॅक्टली ती काय करते हे बघणं जे जबाबदारी आपली आहे, पालकाची जबाबदारी आहे, बरोबर आहे. आणि हे बघाच, माझी सगळ्यांना विनंती आहे, हे बघाच. कारण या मोठ्या सिटीमध्ये आल्यानंतर काय होतं पोरापोरींना मला समजत नाहीये, कुठले पंख येतात ते समजत नाहीये, किंवा असे मुक्त झाल्यासारखं काय होतात, नाही ते उद्योगधंदे ते करायला लागतात. ओके, मी सगळ्यांनाच म्हणत नाही, पण मोस्ट ऑफ the students ही परिस्थिती आहे.
त्यामुळं प्लीज आई म्हणून, वडील म्हणून ही आपली तुमची जिम्मेदारी आहे, ठीक आहे, हे बघत चला. मग पोरांनो तुम्ही आलात ना, आलात तर बाई त्यांचं स्वप्न आहे, त्यांनी ते तुमच्यावरती विश्वास ठेवतायत, डोळं झाकून विश्वास ठेवतायत, ते तुम्हाला विचारत पण नाहीत काय केलं आज काय नाही, बरोबर आहे. म्हणजे त्यांचा तुमच्यावरती विश्वास, दृढ विश्वास म्हणतो त्याला, दृढ विश्वास. जसा नामदेव महाराजाचा विठ्ठलावरती होता, आई तू खाल्लं नाही मी उठून उठणारच नाही. नामदेव महाराजांनी देवाला जेवणच दिलं, देवाला प्रकट व्हावं लागलं. असा विश्वास नामदेव महाराजाचा देवावरती आहे ना, देव प्रकट झाला रे, ते डोकं आदळून घ्यायला लागले होते. तसा आईवडिलांचा विश्वास तुमच्यावरती आहे. सो तुम्ही त्यांचा विश्वासघात नाही केला पाहिजे. त्यांच्या विश्वासाला, त्यांच्या अपेक्षाला, अपेक्षापूर्ती त्यांची झाली पाहिजे. ओके, त्यांच्या अपेक्षा पण जास्त नसतात, मी प्रत्येक वेळी सांगतो, बरोबर. त्यांची अपेक्षा फक्त तुम्हाला चांगल्या पोझिशनला बघावं, तुमची लाईफ चांगली व्हावी, तुमचं जीवन त्या ठिकाणी चांगलं व्हावं, एवढ्याच त्यांच्या अपेक्षा आहेत, बरोबर आहे. तुम्ही त्या अपेक्षा पूर्ण करायच्यात ह्या उद्देशाने तुम्ही इथं आलात. सो तेच करायचं आहे आपल्याला. ओके, आपल्याला आपला जेवढा वेळ आपल्या अभ्यासासाठी, आपल्या स्किलसाठी, आपल्या जॉबसाठी देता येईल तेवढंच द्यायचं आहे. ते सोडून व्यतिरिक्त गोष्टी कुणीच करू नका, माझी सगळ्यांना विनंती आहे. जोपर्यंत तुम्ही तुमचं टार्गेट, तुम्ही ज्याच्यासाठी आलात ना पुण्यामध्ये, कशासाठी आलात, पोरं म्हणतात नाही ना पुणे लईच भारी दिसत होतं, शनिवार वाडा बघायचा आहे मला, तो FC road बघायचा आहे, त्याच्यासाठी आलोय. नाही आहे दादा, तुमचं टार्गेट तुमचा जॉब आहे, बरोबर आहे. ज्याच्यासाठी आलात त्या गोष्टी करा. इव्हन ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही आलात मी काय केलं हे बघण्यासाठी, तुम्ही तर सर आम्हाला सांगायच लागले, अरे मी हेच केलं ना, वेगळं काय केलं, मी हेच केलं. बाकीच्या दुनियेपासून मी स्वतःला वाचवलं. मी नाही गेलो. मला पण वाटत होतं जाऊ फिरायला, मला पण वाटत होतं या ठिकाणी जावं, मला वाटत होतं टाइमपास करावं, नाही केला, राईट. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला आयुष्यामध्ये सक्सेसपासून कुठंतरी अडवतात. हे लाईक त्या एजमध्ये समजत नाही मुलांना. इव्हन मी काय लई मोठा नाही, तुमच्याच एजचा 1-2 वर्षाचा डिफरन्स असेल, त्या एजमध्ये या गोष्टी समजत नाही. त्या एजमध्ये आपल्याला वाटतं नाही नाही नाही, आपला डोपामाइन खवळतो, नाही नाही नाही, अरे चल मित्र चाललाय, चल मूवीला, सय्यारा बघून थोडं रडता तर येईल, बरोबर. त्यामुळे त्या एजमध्ये तो माइंडसेट होतोच. पण तिथं ज्यांनी मनावरती कंट्रोल केला, ज्याने स्वतःच्या स्वप्नाकडे बघितलं, ज्याने स्वतःच्या सक्सेसकडे बघितलं, त्याला फ्युचर दिसलं. अरे माझं फ्युचर कसं असेल जर मी टाइमपास करत असेल, माझं फ्युचर कसं असेल जर मी अभ्यास करत असेल. थोडंसं त्याच्याकडे जर बघितलं ना, डेफिनेटली सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. मी काय केलं पोरांनो, सेम तेच आहे. इव्हन आपण म्हणतो नाही कोणाकडून तरी इन्स्पायर्ड होऊ शकतो आपण, राईट. मी सुद्धा कोणाकडून तरी इन्स्पायर्ड झालो. सेम काही स्टुडंट असतील जे माझ्याकडून इन्स्पायर्ड होतील की नाही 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 याने जे केलं आहे ना ते मला फॉलो करावं लागेल, मी करेल डेफिनेटली, मी कुठं ना कुठं आयुष्यामध्ये सक्सेसला टच करेल, बरोबर आहे. म्हणून इन्स्पायर्ड होणं, इन्स्पिरेशन घेणं खूप महत्त्वाचं आहे. इन्स्पिरेशन घेऊन त्या व्यक्तीच्या पावलावरती पावलं टाकणं तेवढंच महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. त्यामुळे पोरांना सांगत असतो, मित्रांनो, जेवढा टाईम भेटला आहे तेवढा टाईम युटिलाइज करा तुमच्या स्किलवरती, तुमच्या अभ्यासावरती. ओके, बाकी नाही रे काय करायचं. इवन मी हे सुद्धा सांगतो की मोबाईल नावाचा प्राणी किती घातक आहे. मोबाईलमुळे कित्येक पोरं लाईक त्याच्या आहारी गेलेत. एक स्टुडंटची कमेंटच मी वाचली होती, सर काही करू किती करू, म्हणजे मला मोबाईल व्यसन लागले मोबाईलचं, मला तो बघितला नाही तर दिवसच जात नाही, माझा सगळ्यात जास्त टाईम त्या मोबाईलवरती जातोय, रील्स स्क्रोल करण्यावरती जातोय, फालतू चॅटिंग करण्यावरती जातोय, माझा सगळ्यात जास्त टाईम तिथे जातोय. याच्यासाठी मी काय केलं पाहिजे? त्याला मी सिम्पल आन्सर दिलं होतं, भावा तू एकदा तुझ्या आईवडिलांकडे बघ, त्यांच्या चेहऱ्याकडे बघ यार, त्यांच्याकडे एकदा बघ, आणि तुला जर वाटत असेल की यार नक्की नाही मी 100% टाइमपासच करतोय, राईट, त्यांची स्वप्न वगैरे काही सुद्धा नाही आहे, मी फक्त मोबाईल यूज करतोय. अरे तुझं मोबाईलचं व्यसन सुटणार, तू फक्त त्यांच्याकडे एकदा बघ, त्यांना विचार तुम्ही माझ्याकडून काय अपेक्षित करताय, काय अपेक्षा आहेत तुमच्या. काय कोणाला हे माहीत असतं तरीसुद्धा ते मोबाईलच्या आहारी लागतात. मग आता त्या पोरांना काय सांगायचं हे तर लाईक माझ्या डोक्याच्या बाहेरचा प्रश्न आहे, बरोबर आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती असेल की थोडंसं लाईक वाईट संगतीकडे बघा, आपण जाणून बुजून जात नाही. कधी कधी काय होतं माहिती आहे का, ह्या एजमध्ये ती सिच्युएशनच तयार होते, तिकडं आपण खेचलो जातो, राईट. तिथून सुद्धा आपल्याला वाचायचं रे, वाचायचं. त्यामुळे तुमचे मित्र कसे आहेत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. चांगले मित्र करा. पुण्यासारख्या ठिकाणी येत आहे, कुठेही जात आहे, चांगले मित्र करा. चांगले मित्र तुम्हाला तुमच्या सक्सेसकडे पोहोचवतील असे मित्र तुमचे पाहिजेत. ओके, त्यामुळे मित्रांची संगत चांगली ठेवा. मी ज्या गोष्टी केल्या त्याच मी सांगतोय. चांगली संगत ठेवली, वाईट मार्गाला नाही गेलो. बोलत होते मला, अरे चल चल काय होतंय, पण नाही गेलो, बरोबर आहे. न गेल्यामुळे तर आज या ठिकाणी आहे. मी म्हणत नाही मी लय मोठा झालो, पण एवढा तरी मोठा आहे की बाई आईवडिलांच्या नजरेमध्ये माझ्याविषयी काही ना काही चांगल्या गोष्टी तुम्हाला ऐकायला भेटते. एवढंच मोठं व्हायचं आहे आपल्याला, आपल्याला जास्त काय नाही मोठं व्हायचं नाही. आपण आपल्या आईच्या आणि वडिलांच्या डोळ्यासमोर फक्त नीट पाहिजे, बरोबर आहे, चांगलं पाहिजे. हा माझा मुलगा आहे, त्यांनी अभिमानानं म्हटलं पाहिजे, हा अरे माझा मुलगा आहे, ही माझी मुलगी आहे. हा अभिमान त्यांच्यामध्ये फक्त आपल्याला निर्माण करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला मेहनत करणं गरजेचं आहे पोरांनो, बरोबर आहे. त्यामुळे जे पण नाही चालू आहे, जर संगत बिघडली असेल किंवा काही झालं असेल, जे काही XYZ झालं असेल, सोडून द्या.
नव्याने सुरुवात करायला काय प्रॉब्लेम आहे? नव्याने सुरुवात करा, सगळ्या गोष्टी सुरुवात होतील. ओके, त्यामुळं एवढंच केलं रे मी, वेगळं काय नाही. परत परत मी ते सांगेल, एवढंच केलं मी. परत जॉबसाठी काय केलं मी? जॉबसाठी लिंक्डइनवरती कनेक्शन्स बनवले. आता लिंक्डइनवरती कनेक्शन कसे बनवायचे याच्यावरती पण एक व्हिडिओ मी बनवतो. कनेक्शन्स बनवले, कनेक्शन थ्रू मला जॉब लागला. Are getting my point? Connections बनवा, तुमचे स्किल्स जर चांगले असतील. बघा, अभ्यास केला, कनेक्शन तर कोणीही बनवतोय, अभ्यास नसेल, स्किल नसेल तर ते का घेतील, राईट? त्यामुळे स्किल्स तुमचे चांगले ठेवा. तुमच्या रिझ्यूममध्ये जेवढ्या गोष्टी ॲड करता येईल तेवढ्या करा. पण ॲड करण्यासाठी शिकावं लागेल, बरोबर आहे? त्यामुळे जर शिकायचं असेल, परत एकदा फुल स्टॅक जावाचा कोर्स आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे फ्रीमध्ये. फ्रीमध्ये एकदा जाऊन चेक करू शकता तुम्ही. ठीक आहे, एवढं सांगेल मी आणि थांबेल. नेक्स्ट व्हिडिओ इंग्लिश कम्युनिकेशन कसं इम्प्रूव्ह करायचे त्याच्यावरती लवकरच येईल. कनेक्शन कसे बनवायचे, HRला कसं कनेक्ट करायचं, व्हिडिओ लवकरच येईल. सपोर्ट करत राहा. तुम्हाला अशा गोष्टी कुठं भेटतायत? इथंच भेटतायत. त्यामुळे Aadiandjava चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. जय शिवराय लिहायला विसरायचं नाही. Thank you.